ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.
संगमनेर तालुक्यात मागील आठवड्यामध्ये कर्जुले पठार या ठिकाणी शौचास गेलेल्या महिलेचा निर्घृणपणे खून करण्यात आला. या वाघ कुटुंबियांना न्याय देण्यासाठी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक दिलीप भाऊ बर्डे आणि पदाधिकारी कर्जुले पठार या ठिकाणी गेले आणि त्यांनी या कुटुंबाला धीर दिलाय. यावेळी घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत थोरात या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी दिलीप बर्डे म्हणालेत की रुपाली वाघ या महिलेचा निर्घृणपणे खून करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना जर न्यायालयानं जामीन मंजूर केला तर आम्ही आरोपींना बाहेर आल्यानंतर मारू, तसेच त्यांच्यावरती आणखी गुन्हे वाढवावे अशी मागणी बर्डे यांनी पोलीस निरीक्षक थोरात यांना केली आहे. या प्रसंगी कमल दिलीप सोनवणे तसेच महिला प्रदेश अध्यक्ष विद्रोही आदिवासी महासंघ भास्कर गीताराम बर्डे, संगमनेर तालुका अध्यक्ष महासंघ महाराष्ट्र राज्य अनिल भाऊ बर्डे, विकास मोरे, संतोष बर्डे, अश्विवाल शुभम पिंपळे, अनिल बर्डे, नवनाथ माळी तसेच विकास मोरे, राजूभाऊ मोरे तसेच कोपरगाव, मालेगाव, निफाड, सिन्नर, राहता, संगमनेर, आश्वी, जोर्वे, घारगाव येथील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज जे आपण कर्जुले पठार या ठिकाणी जी घटना घडली त्या संदर्भात आज आपण सर्व नागरिकांना उपस्थित केलं होतं आणि आपणही उपस्थित आहात, तर काय नेमकं काय म्हणणं आहे आपलं, का बोलवलं होतं?
नमस्कार, जय आदिवासी जय विद्रोही. मी दिलीप भाऊ बाळासाहेब बर्डे, विद्रोही आदिवासी महासंघाचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी आज कर्जुले पठार या ठिकाणी एक आदिवासी महिलेची अतिशय निर्घृणपणे हत्या केली. त्या कुटुंबाला भेटण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आणि सत्य परिस्थिती जाणून घेण्यासाठी त्या गावात घटनास्थळी पोहोचलेलो आहोत. मात्र या घटनास्थळी पोहोचल्यानंतर जे काही सोशल मीडियावर जे फिरत होतं त्याच्यापेक्षा वास्तविक परिस्थिती अतिशय भयानक आणि अतिशय गंभीर स्वरूपाची असल्याचे इथं आल्यानंतर लक्षात आलं की अतिशय म्हणजे किरकोळ कारणावरून की माझ्या शेतात शौचालयाला येतात म्हणून त्या महिलेचा खून झालाय. तिच्या ननंदेला सुद्धा तिच्यावर सुद्धा प्राणघातक हल्ला होऊन ती वाचलेली आहे थोडक्यात. असा गंभीर स्वरूपाचा गुन्हा झाला. तो गुन्हा घडल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीने ग्रामस्थ म्हणून, गावकरी म्हणून त्या कुटुंबाला मदत करायला पाहिजे होती ती, किंवा इथे जे काही पदाधिकारी असतात, सरपंच असतात, पोलीस पाटील असतात, तंटामुक्ती अध्यक्ष असतात, यांची ती नैतिक जबाबदारी होती या कुटुंबाला त्या पेशंटला मदत करणं. तर तसं न होता ती बघ्याची भूमिका घेत होते आणि ह्या व्यक्तीने त्या जखमी झालेल्या व्यक्तीला अगदी अक्षरशः मोटरसायकलवर घेऊन दवाखान्यापर्यंत पोहोच केला. दवाखाना जो आपला संगमनेरमधील म्हणून मोठं हॉस्पिटल आहे, तिथं त्या महिलेला वाचवण्यासाठी जर प्रयत्न झाले असते, प्रथम उपचार तिच्यावर झाला असता तर ती महिला 100% त्या एवढ्या मोठ्या घटनेतून सुद्धा वाचली असती. मात्र तिथं पोहोचल्यानंतर हे लोक गरीब आहेत म्हणून यांच्याकडे पहिले आमचे डिपॉझिट भरानंतरच तुमच्यावरती उपचार होतील, तसे उपचार केले जाणार नाही. त्यावेळेस ते पेशंट सुद्धा तिथं डॉक्टरांची गयावया करत होतं, ते पेशंट शुद्धीवर होतं, बोलत होतं. ते हे पण सांगत होते की माझ्या पोटामध्ये खूप आग होते, एक तरी इंजेक्शन मला मारा, कमीत कमी ती आग थांबवा. परंतु डॉक्टर आणि तिथलं जे काही हॉस्पिटल प्रशासन आहे ते फक्त पैसे दिल्यानंतरच उपचार होतील या भूमिकेवर ठाम राहिलं. पैसे गोळा झाले नाही म्हणून त्या व्यक्तीला उचलून दुसरीकडे रेफर केलं, जिथं PMT ला लोणी हॉस्पिटलला. एवढी घटना घडल्यानंतर सुद्धा प्रशासन बघ्याच्या भूमिकेत राहिला असं माझं स्वतःचं मत आहे. जे पोलीस प्रशासनाबद्दल बोलायचं तर पोलीस प्रशासनाने यांच्या सांगण्यावरून फिर्याद नोंदवून घेतलेली, परंतु ती फिर्याद नोंदवून घेत असताना त्यामध्ये जे काही गंभीर स्वरूपाचे जे काही गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते, 103 तर झालाय, मर्डरचा गुन्हा दाखल झालाय, हाफ मर्डरचा गुन्हा दाखल झालाय, अनुसूचित जाती जमाती अत्याचारास प्रतिबंध म्हणजेच ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र ज्या गुन्ह्याची सुरुवात ज्या पद्धतीने झाली त्यामध्ये ज्या ज्या व्यक्तीने हेतुपूर्वक वाद निर्माण केला, घृणा वैमनस्याला हेतुपूर्वक उत्तेजना दिली, त्यामध्ये BNS ऍक्टचा कलम 196(1), ॲट्रॉसिटीचा कलम 3(1) U, त्यानंतर 3(2) VA, 74 प्रमाणे जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते ते अजून दाखल झालेले नाहीत. त्या व्यक्तीला जे काही कायद्यातील जी प्रोव्हिजन आहे त्या प्रोव्हिजन प्रमाणे PM report, मयत व्यक्तीचा PM report आल्यानंतर जी शासनाकडून 50% जी काही 4-4.5 लाख रुपये मदत मिळणं अपेक्षित असते, अजून ती सुद्धा मदत या कुटुंबाला मिळालेली नाही. म्हणून आत्ताच आम्ही पोलीस प्रशासनाचे जे काही घारगाव पोलीस स्टेशनचे API साहेब आहेत, थोरात साहेब, यांना या ठिकाणी बोलून त्यांच्याकडेही प्राथमिकदृष्ट्या विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची काही असेल ती परिस्थिती सांगितली. मात्र ते गुन्हे दाखल करण्यासंदर्भात त्यांनी सांगितलं की मी SDPO साहेबांशी बोलतो आणि त्या भूमिका त्यांना सांगतो. मात्र प्रशासनाने जर हे वाढीव गुन्हे हे वाढीव गुन्हे जर एवढ्या 24 तासाच्या आत दाखल केले नाही आणि त्या वाढीव गुन्ह्यांची समरी स्टेशन डायरीचा रिपोर्ट आमच्या संघटनेकडे दिला नाही तर येत्या 4 दिवसाच्या आतमध्ये अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करून त्या आंदोलनातून या व्यक्तीला न्याय देण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला जाईल, अशी मी विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने सर्वांना आणि या कुटुंबांना आश्वासन देतो. मात्र होतंय असं आहे की जर या गावामध्ये एवढी मोठी घटना घडली आणि त्या घटनेनंतरही गावातले काही जबाबदार व्यक्ती सांगतायत का आदिवासी समाजाला या गावातून काढून दिलं पाहिजे, म्हणजे किती निर्दयपणा दाखवला जातोय. जर ह्या सगळ्या घटना, या सगळ्या गोष्टी जर प्रशासन थांबवू शकलं नाही तर पर्यायाने आम्ही जे संविधानात पद्धतीने आज मार्गाने चाललोय, शांततेच्या मार्गाने आपण या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचा, या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. मात्र सामनेवाल्यांना जर शांतता घ्यायची नसेल किंवा त्यांना आम्हाला आमचा उद्रेकच बघायचा असेल तर तो सुद्धा उद्रेक या गावाला बघायला मिळेल आणि त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहे. त्याच पद्धतीने जर या तपासात कुठे दिरंगाई झाली, पोलिसांकडून दिरंगाई झाली, त्यामध्ये आरोपींना कुठं मोकळीक सोडण्याचा प्रयत्न झाला तर ओपनली सांगतो, तसं सांगितलं नाही पाहिजे, आरोपींना कोर्टाच्या समोर ओढून मारहाण केली जाईल आणि त्यातून जे निर्माण होईल परिस्थिती त्याला प्रशासन जबाबदार असेल, संघटना जबाबदार नसेल. कारण एक घटना घडली ती एक किरकोळ जरी वाटत असेल सर्वांना तर त्या महिलेचे छोटे छोटे मुलं आज अनाथ झालेले आहेत, त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि तेवढं झाल्यानंतर सुद्धा कुठेतरी त्याच कुटुंबाला टॉर्चर करून त्या कुटुंबावरच दबाव निर्माण करण्यासाठी गावातून हुसकून लावणे, हे करणे, ते करणे अशा भूमिका इथल्या काही लोकांकडून घेतल्या जात आहेत. त्यांची नावं आता आम्हाला माहिती आहेत, मात्र प्रशासन त्यांच्यावर येत्या 48 तासात काय कारवाई करते ते बघणार. त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर त्यांना सुद्धा जशात तसं उत्तर दिलं जाईल. आरोपींना जामीन होऊ नये ही आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ते जामीन घेऊन जर बाहेर येऊन पुन्हा यांच्यावरच दबाव टाकणार असतील आणि असं होणार असेल तर ते आरोपींना सुद्धा कोर्टाच्या समोर फटकवलं जाईल. मग जी कारवाई आमच्या व्हायची ती होऊ दे. आमच्या एक कुटुंब उद्ध्वस्त झाले, आम्हाला सुद्धा 4 दिवस मध्ये बसताना काय वाटणार नाही, कारण ते कुटुंब अतिशय गरीब होतं, अतिशय पोटपाणी सुद्धा त्यांचा शेतमजुरीवर होता. अशा कुटुंबाला मारून त्या मादरचोदांना काय मिळालं मला अजून माहित नाही. मात्र ही भूमिका प्रशासनाने ठाम नाही घेतली तर आम्ही येत्या 8-10 दिवसात मग त्यांना कोर्टासमोर भूमिका, विद्रोही भूमिका आम्ही 100% दाखवून देऊ.
मी ज्ञानदेव वाघ, राहणार कर्जुले पठार. दिनांक 10 रोजी संध्याकाळी माझ्या पत्नीला व माझ्या मोनिका बहीण याला विक्रम पडवळ याने चाकू मारून घात केलेला आहे. तर मला पोलीस प्रशासन चांगल्यापैकी मदत करते त्यांची आणि पत्नीचा जास्त रक्तस्राव झाल्यामुळं दिनांक 11 12:30च्या दरम्यानमध्ये मयत झालेले आहे. तर मला गावातले पण चांगल्यापैकी म्हणजे ग्रामसेवक, सरपंच असतील यांच्याकडून पण चांगल्यापैकी काही मदत भेटलेली नाही आहे. गावचे तंटामुक्त अध्यक्ष यांनी ज्या दिवशी हा विषय घडला त्या दिवशी मला बोलले, म्हणजे माझ्या चुलत्यांना बोलले का भिलांना इथं राहून दिले नाही पाहिजे, त्यांना इथून हुसकून दिले पाहिजे म्हणे, माजलेत असे बोलले. आणि मला दुसरं काय नाही म्हणायचं, माझ्या फक्त लेकरा बाळांच्या आणि माझ्या पत्नीला न्याय भेटला पाहिजे. जास्त मी काही बोलत नाहीये.
संगमनेर तालुक्यातील काही संघटना आहे आपल्या, तर त्या संघटनांनी काही तुमच्याविषयी आवाज उठवला का?
हो, उठवलेलं आहे आणि सोमवारी मंगळवारी त्यांनी मोर्चाचं रस्ता रोको आंदोलनाचं नियोजन ठेवलेलं आहे त्यांनी.
मग तुमची पुढे काय अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडनं, काय अपेक्षा आहे?
त्यांची प्रशासनाकडून अशी अपेक्षा आहे का त्यांना कमीत कमी फाशी व्हावे किंवा जन्मठेप व्हावे, हीच अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
शावी शेख, c 24 taas, Sangamner.
Miss झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच c 24 taas हे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.